आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जनगणनेची आणि पहिल्यांदाच होणाऱ्या जातीनिहाय जनगणनेची अधिसूचना राजपत्रात प्रसिद्ध. कार्यक्षमता, वेग आणि अचूकता यांच्या बळावर भारत आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी बजावत असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. खासगी टूअर्स आणि ट्रॅव्हल्स कंपन्यांनी एसटीसोबत संयुक्तपणे सहली आयोजित कराव्यात, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आणि अमरावती जिल्ह्यातील निम्न पिढी प्रकल्प बाधितांना एकशे एक कोटीचे सानुग्रह अनुदान मंजूर. पहिल्या टप्प्यात सत्तावन्न पूर्णांक पन्नास कोटी रुपये प्राप्त. आता सविस्तर बातम्या. दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जनगणनेची आणि पहिल्यांदाच होणाऱ्या जातीनिहाय जनगणनेची अधिसूचना आज राजपत्रात प्रसिद्धी झाली. ही सोळावी राष्ट्रीय जनगणना असून भारताच्या स्वातंत्र्यप्राप्तीनंतरची आठवी जनगणना आहे. देशभरात चौतीस लाख प्रगणक आणि निरीक्षक, एक लाख तीन हजाराहून जास्त अधिकारी आधुनिक मोबाईल डिजिटल प्रणालीद्वारे या प्रक्रियेत सहभागी होणार आहेत. जनगणनेच्या पहिल्या टप्प्यात घरांची यादी, मालमत्ता आणि सुविधा या माहितीचं संकलन, दुसऱ्या टप्प्यात सामाजिक, आर्थिक आणि जातविषयक माहिती संकलन करण्यात येणार आहे. या प्रक्रियेत डिजिटल ॲप आणि स्वगणनेची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. देशातल्या बर्फाळ प्रदेशात जनगणनेसाठी एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस हा संदर्भ दिनांक निश्चित करण्यात आला आहे, तर उर्वरित देशात एक मार्च दोन हजार सत्तावीस हा संदर्भ दिनांक असेल. गेल्या दहा वर्षात भारताने आपली कार्यक्षमता, वेग आणि अचूक व्यवस्थापन याच्या बळावर आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी केल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. आज नवी दिल्ली इथे ते राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मदत कार्य आयुक्त आणि आपत्ती प्रतिसाद दलांच्या परिषदेला संबोधित करत होते.
विगत दो वर्ष से हमने राहत और आपदा प्रबंधन दोनों से जुड़ी हुई सभी एजेंसियों के वर्कशॉप को, उनकी मीटिंग को एकत्रित कर कर एक ही मीटिंग के अंदर, एक ही वर्कशॉप के अंदर ढेर सारी एजेंसियों को एकत्रित कर कर एक होल ऑफ गवर्नमेंट अप्रोच के साथ विचार का ये मंच बनाने का काम किया है।
विविध प्रकारच्या संकटांमध्ये बचाव कार्य करण्यासाठी जिल्हा पातळीवर आपत्ती व्यवस्थापन योजना असणं महत्त्वाचं आहे, असं सांगताना विविध राज्यांच्या मदत कार्य आयुक्तांना पुढच्या नव्वद दिवसात प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन योजना तयार करण्याच्या सूचनाही शहा यांनी दिल्या. हवामान बदल आणि जागतिक तापमानवाढीमुळे आज संपूर्ण जगाला संकट भेडसावत आहे. गेल्या दहा वर्षात मात्र राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एनडीएमए, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एनडीआरएफ आणि आपत्ती प्रतिरोधक कोआलिशन सीडीआरआय यांच्या बळावर भारत आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात जगाचं नेतृत्व करत आहे, असंही ते म्हणाले. भारताचा घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित वार्षिक महागाई दर मे महिन्यात एकोणचाळीस शतांश टक्क्यांपर्यंत घसरला असल्याची माहिती वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. यात एक पूर्णांक बहात्तर शतांश टक्क्याची घट झाली आहे. वीज आणि इंधनाच्या किमतीही दोन पूर्णांक सत्तावीस शतांश टक्क्यांनी कमी झाल्या आहेत. उत्पादन क्षेत्रातल्या महागाई दरात दोन टक्क्याहून अधिक वाढ झाल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या आकडेवारीत म्हटलं आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना महाराष्ट्रात वेगानं आकार घेत आहे. या योजनेत नागपूर जिल्ह्यानं नेतृत्व स्वीकारलं असून सौर ऊर्जा निर्मितीत जिल्ह्यानं राज्यात सर्वोत्कृष्ट कामगिरी नोंदवत आपली आघाडी कायम ठेवली आहे. नवीनतम आकडेवारीनुसार पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत नागपूर जिल्ह्यानं तब्बल तेहतीस हजार सहाशे एक्केचाळीस छतावर सौर ऊर्जा निर्मित संच यशस्वीरित्या स्थापित केले आहेत. ही संख्या राज्यातील इतर कोणत्याही जिल्ह्यापेक्षा लक्षणीयरित्या जास्त आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी एकाच दिवसात नागपूरमध्ये एकशे चोवीस नवीन सौर वीज निर्मिती संच उभारण्यात आले, ज्याची स्थापित वीज निर्मिती क्षमता चारशे बावन्न पूर्णांक चौवेचाळीस किलोवॅट आहे. या आकडेवारीनुसार जळगाव, पुणे, छत्रपती संभाजीनगर यासारख्या प्रमुख जिल्ह्यांच्या तुलनेत नागपूरने मोठी आघाडी घेतली आहे. पुणे जिल्ह्यातल्या इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेत आत्तापर्यंत चार जणांचा मृत्यू झाला तर एक्कावन्न जणांना वाचवण्यात यश आलं आहे. यापैकी आठ जणांची प्रकृती गंभीर आहे. दोन ते तीन जण अद्यापही बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केले असून या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. सर्वसामान्य प्रवाशांना धार्मिक स्थळांना भेटी देता याव्यात यासाठी खासगी टूअर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी एसटीसोबत संयुक्तपणे सहली आयोजित कराव्यात, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना कमी खर्चात निवास आणि भोजन व्यवस्थेसह धार्मिक पर्यटनाचा आनंद लुटता येईल. या योजनेत राज्यातील सर्व टूअर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी सहभागी व्हावे, असे आवाहन परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले. ते या अनुषंगाने एसटी महामंडळाच्या मुख्यालयात बोलावलेल्या बैठकीमध्ये बोलत होते. राज्यातील गोरगरीब जनतेला धार्मिक पर्यटनाचा आनंद लुटता यावा यासाठी खासगी टूअर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी एसटी महामंडळाच्या माध्यमातून कमी गर्दीच्या दिवसात सहलीचे आयोजन करावे. यासाठी पंढरपूरच्या धर्तीवर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भाविक पर्यटकांना स्वच्छतागृह आणि निवास व्यवस्था निःशुल्क उपलब्ध करून देण्यात येईल. या उपक्रमाची सुरुवात येत्या श्रावण महिन्यापासून करण्यात यावी, अशा सूचना मंत्री सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला दिल्या आहेत.
विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या वारीची ओढ सर्वांनाच लागली असून नागपूर ते पंढरपूर अशी सायकलवारी देखील निघाली आहे. यवतमाळमध्ये या वारीचा पहिला मुक्काम झाला. क्रीडा भारती आणि टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचरने आयोजित केलेल्या या वारीत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत तेरा ते त्र्याऐंशी वयोगटातील सायकलपटू सहभागी झाले आहेत. यात आठ महिला सायकलपटूंचा लक्षणीय सहभाग आहे. वीस जूनला पंढरपूर येथे राज्यभरातून आलेल्या नव्वद सायकलिंग क्लबचे सायकल संमेलन आणि सायकलचा रिंगण सोहळा देखील पार पडणार आहे. यात तीन हजारावर सायकलपटू सहभागी होतील. अमरावती जिल्ह्यातील दुसरा मोठा प्रकल्प असलेल्या निम्नपेढी प्रकल्पातील बाधितांना एकशे एक कोटीचे सानुग्रह अनुदान मंजूर करण्यात आले आहे. यातील पहिल्या टप्प्यातील सत्तावन्न कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने निधी प्राप्त झाला असून त्याचे वाटप लवकरच होणार आहे. यामुळे प्रकल्पाच्या कामाला गती येणार आहे. निम्नपेढी प्रकल्पातील पाच गावांच्या पुनर्वसनाला गती देण्यात आली आहे. या गावातील नागरिकांना हेक्टरी पाच लाख रुपये सानुग्रह निधी मिळावा यासाठी गेल्या दहा वर्षापासून आंदोलने झाली. महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याप्रकरणी दखल घेत तातडीने याबाबत बैठक आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहमत सहमतीने निम्नपेढी प्रकल्पग्रस्तांना पाच लाख रुपयाचे सानुग्रह अनुदान मंजूर करून प्रकल्पाची वाट मोकळी करून दिली आहे. सानुग्रह निधी पाच गावातील आठशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना मिळणार आहे. सध्या या प्रकल्पाला एकशे एक कोटी रुपये मंजूर झाले असून सत्तावन्न पूर्णांक पन्नास कोटी रुपयांचा निधी पहिल्या टप्प्यात प्राप्त झालेला आहे. आयसीसी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या तारखांची घोषणा केली आहे. या स्पर्धेची सुरुवात येत्या तीस सप्टेंबर रोजी बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर होईल. स्पर्धेचा पहिला सामना भारत आणि श्रीलंका या दोन संघांमध्ये खेळवला जाईल. या स्पर्धेची उपांत्य फेरी एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर रोजी होणार असून अंतिम सामना दोन नोव्हेंबर रोजी खेळवला जाईल. स्पर्धेतला बहुप्रतीक्षित भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना येत्या पाच ऑक्टोबर रोजी होणार आहे. हा सामना श्रीलंकेत आर प्रेमदासा स्टेडियमवर दुपारी तीन वाजता सुरू होईल. हवामान. आगामी काही तासात विदर्भातील अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य रेल्वेच्या गाडी क्रमांक बारा आठशे त्रेचाळीसमधील इंजिनाजवळील जनरल डब्यात सुमारे तीन वर्षाचा मुलगा आई कळमना स्थानकावर उतरली असता डबातच राहिल्याची घटना घडली. ही माहिती मिळताच चाइल्ड लाईनच्या प्रतिनिधीच्या मदतीने थोड्याच वेळात प्रवासासाठी वैध तिकीट दाखवून संबंधित सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मुलाला कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रित कार्यक्रमाअंतर्गत सतरा मे ते सोळा जून दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण महिनाभर गोंदिया जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज गोंदिया ग्रामीण पोलीस स्टेशन इथं आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालं. या शिबिरात सुमारे ऐंशी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचा रक्तदाब आणि साखरेची तपासणी करण्यात आली. जिल्हा पोलीस दलातील कार्यरत अधिकारी आणि अंमलदार यांचे आरोग्य सुदृढ राहावे या उद्देशानं आरोग्य विभागामार्फत हा उपक्रम राबवण्यात आला होता.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जनगणनेची आणि पहिल्यांदाच होणाऱ्या जातीनिहाय जनगणनेची अधिसूचना राजपत्रात प्रसिद्ध. कार्यक्षमता, वेग आणि अधि अचूकता यांच्या बळावर भारतात आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी बजावत असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. खासगी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी एसटीसोबत संयुक्तपणे सहल सहली आयोजित कराव्यात, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आणि अमरावती जिल्ह्यातील निम्न पेढी प्रकल्प बाधितांना एकशे एक कोटीचे सानुग्रह अनुदान मंजूर. पहिल्या टप्प्यात सत्तावन्न पूर्णांक पन्नास कोटी रुपये प्राप्त. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.